सारोळा रोडवर कार व ट्रॅक्टरचा अपघातात ट्रॅक्टर चालक जखमी. लातूर दिनांक चोवीस मार्च. स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सारोळा रोड येथे सारोळा चौकापासून थोड्याच अंतरावर आज सायंकाळी सव्वा सात वाजण्याच्या दरम्यान सारोळा गावाकडे जात असलेली ब्रेझा कार व लातूर शहराकडे येत असलेले ट्रॅक्टर या वाहनात अपघात झाला असून ट्रॅक्टरचे व कारचे नुकसान झाले आहे, तर ट्रॅक्टरचा चालक जखमी झाला आहे. जखमी चालकास उपचारासाठी खाजगी रुग्णालयात पाठवण्यात आले असल्याची माहिती स्थानिकांकडून मिळाली. तर रस्त्यावर अपघा अपघातग्रस्त असलेली वाहने स्थानिकांनी क्रेनच्या सहाय्याने बाजूला करण्याचे काम सुरू आहे. या अपघातात दोन्ही वाहनांचे नुकसान झाले असून कोणतीही जीवितहानी झाली नाही. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.